तर व्यक्तिमत्व म्हणजे काय मित्रांनो? एखादा व्यक्ती कसा दिसतो यावरून त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे याचं जजमेंट घेता येणार नाही. एखाद्या व्यक्तीचं व्यक्तित्व कसं आहे म्हणजे त्याची पर्सनॅलिटी कशी आहे, ओके, जसं त्याचा इनर व्ह्यू कसा आहे म्हणजे त्याचा अंतरंग कसा आहे हे कसं कळेल आपल्याला? ज्या वेळेला त्या व्यक्तीशी आपण बोलू, एखाद्या विषयावर चर्चा करू, त्यावेळेला त्याच्या व्यक्तित्व व्यक्तित्वातले जे गुण आहेत त्याचं प्रगटीकरण होईल. आणि म्हणून हा व्यक्ती कसा दिसतो, आता एखादी युनिफॉर्म सर्व्हिस असेल है ना, डीवायएसपी ची पोस्ट असेल, पीएसआय ची पोस्ट असेल, तर तिथे कदाचित हाईट, वजन ह्या सगळ्या गोष्टीचे पॅरामीटर्स लागू शकतात, कारण त्या ते फोर्सची पोस्ट असल्यामुळं. पण साधारण जी पदं आहेत तिथे व्यक्ती उंच आहे, ठेंगणा आहे, गोरा आहे, काळा आहे याने विशेष फरक पडत नाही. फरक कशाने पडतो की त्याचे गुण कसे आहेत, निर्णय क्षमता कशी आहे, समज कशी आहे, आवडीनिवडी कशा आहेत, सवयी कशा आहेत.